नमस्कार, मी प्राध्यापक RY Ghutukade. आज या ठिकाणी आमरण उपोषण आहे. यामध्ये उपोषणकर्ते जे आहेत धनाजी बंडगर महाराज. खरं तर हे उपोषण या तालुक्यामध्ये करण्याची वेळ आली नाही पाहिजे, कारण की कमलापूरमध्ये सध्या वाळू उपसा होत आहे आणि या निमित्तानं या महाराजांनी या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. खरं तर नदीपात्रातील वाळू उपसा झाल्यामुळं नदीपात्रामध्ये आता पाणी थांबना झालं आहे आणि त्यामुळं बोर आणि विहिरी त्या आटायला लागले त्या, आणि त्यामुळं ह्याच्या त्रासाला कंटाळून त्या बंडगर महाराजांनी तहसील ऑफिसच्या समोर उपोषण धरण्याची वेळ आली. खरं तर हे जे वाळू उपसा वगैरे करतायत ह्यांच्या मागं खरं तर कोण आका आहे आणि कोण बोका आहे ही शासनानं शोधण्याची गरज आहे. खरं तर हा तालुका एक शांत संयमी तालुका आहे आणि याच्या मागं सूत्रधार कोण आहे हे शोधण्यात शासनाला यश यावं आणि शासनानं त्वरित कारवाई करावी. नसेल तर हे वाळू माफियांच्या विरोधात सांगोल तालुक्यामध्ये मोठं आंदोलन होईल, असं मी 100% महाराजांना पाठिंबा देतो.
आज या 15 ऑगस्ट दिवशी आमचे मित्र धनाजी बंडगर महाराज इथं उपोषणास बसलेले आहेत. विषय असा आहे की वाळू चोरीमुळं पाणी थांबत नाही, पाणी थांबल्या नसल्यामुळं पर्क्युलेशन होत नाही आणि नदी जे काय नदीपात्रातील पाणी हे विहिरीला आणि बोरला मिळत नाही. त्यामुळं कमलापूर व इतर शेतकऱ्यांना तिथल्या पाणी न मिळाल्यामुळं तिथले जे काही शेती आहे ती व्यवस्थित होत नाही. तर मला एकच सांगायचं आहे की या मागं कोण जबाबदार आहे, ह्याच्या कुणाचा हात आहे? जे वाळू माफी आहेत त्यांच्या कुठल्या नेत्याचा ह्याच्या मागं हात आहे, त्या नेत्याला समोर आणून जनतेनं इथनं पुढच्या काळात त्याचा कार्यक्रम केला पाहिजे, ही माझी विनंती. आणि प्रशासन, पोलीस प्रशासन आणि तहसीलदार साहेबांनी यावर कडक कारवाई करून वाळू बंद केली पाहिजे, कारण हा शासनाची फसवणूक आहे. वाळू ही शासनाचा मुद्देमाल आहे आणि त्या मुद्देमालाची जर कोण चोरी करत असेल तर त्यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी. धन्यवाद.